नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दोन इम्पॉर्टंट अपडेट्सबद्दल. एक अपडेट जे आहे ते एकदम जुनं अपडेट आहे, ज्याच्याविषयी ऑलरेडी मी काल परवा व्हिडिओ बनवलेला होता. I hope की तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघितलेला असेल. सो मित्रांनो, जे पहिलं अपडेट आहे ह्या ठिकाणी आहे N B C सीबद्दल. तुम्हाला माहीतच आहे N B C C ही एक गव्हर्नमेंट कंपनी आहे, गव्हर्नमेंटच्या अंडर येते. ठीक आहे. सो मित्रांनो, करंट प्राईस एकशे अठ्ठावन्न रुपये चालू आहे आणि सध्या लाईफ टाईम हाय ह्या कंपनीने ह्या ठिकाणी क्रॉस केलेला आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये खूप चांगले टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात असं ह्या ठिकाणी जाणकारांचं मत आहे. सो ह्यामध्ये किती तथ्य आहे हे आपण ह्या ठिकाणी पडताळून पाहण्याचा प्रयत्न करूया. सो सर्वप्रथम बघा मित्रांनो, कंपनी काय करते, कंपनी कन्स्ट्रक्शन कंपनी हे तर तुम्हाला माहीतच आहे, तरीसुद्धा आणखीन आपण ह्याविषयी काही जाणून घेता येते का ते आपण ह्या ठिकाणी बघूया. सो मित्रांनो बघा, कंपनी काय करते, प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी म्हणजे सल्लागारसुद्धा सल्लागाराचं कामसुद्धा कंपनी ह्या ठिकाणी करते आणि त्याचबरोबर गव्हर्नमेंटच्या ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्याचं रिडेव्हलपमेंट करण्याचं काम करते. इंजिनिअरिंग कंपनी आहे, जसं की तुम्हाला माहीतच आहे, प्रोजेक्ट हँडल करते company, so obviously engineering company आहे आणि त्याचबरोबर प्रोक्युरमेंटसुद्धा करते, म्हणजे नवीन प्रॉपर्टीज विकत घेण्याचं कामसुद्धा ही कंपनी करते आणि त्यावर कन्स्ट्रक्शन करण्याचं काम करते आणि एक रिअल इस्टेट डेव्हलपमेंट कंपनी आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. सो मित्रांनो, आता बघा ह्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की कंपनीने काय केलेलं आहे, जो काही त्याचा लाईफ टाईम हाय आहे, जो त्याचा लाईफ टाईम हाय होता तो तर साधारणतः एकशे पस्तीस रुपये पंच्याऐंशी पैशाचा, तो ह्याने ऑलरेडी ब्रेक केलेला आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता चांगल्या व्हॉल्यूम्सने ह्याने मंथली टाईम फ्रेमवरती काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी त्याचा लाईफ टाईम हाय ब्रेक केलेला आहे. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी व्हॉल्यूमसुद्धा चांगले आहेत आणि त्याचबरोबर मार्केटचे जे काही सिनॅरिओ आहेत, जे काही प कंडिशन्स आहेत त्या खूप जास्त ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहेत. सो येत्या काही दिवसांमध्ये एकशे पंच्याहत्तर रुपयांपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी दिसू शकतात आणि जर एकशे पंच्याहत्तर रुपयावर हा स्टॉक सस्टेन केला तर डेफिनेटली दोनशे रुपयेपर्यंतचे टार्गेटसुद्धा इझिली दिसू दिसू शकतात. सो मित्रांनो, येत्या काही दिवसांमध्ये बजेटसुद्धा डिक्लेअर होणार आहे. सो बजेटमध्ये रिअल इस्टेट सेक्टरसाठी आणि ज्या काही पी एस यू कंपनीज आहेत, गव्हर्नमेंट कंपनीज आहेत, त्यांच्यासाठी खूप चांगल्या न्यूज ह्या ठिकाणी आपणाला ऐकायला मिळू शकतात, जेणेकरून ह्या स्टॉकवर सध्या खूप लोक बुलिश आहेत, खूप मोठ्या मोठ्या फर्म्स या ठिकाणी बुलिश आहेत. सो जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल सो डेफिनेटली ह्या स्टॉकवर तुम्ही काय करू शकता, दाव खेळू शकता. मित्रांनो, अगेन ही कोणती बाईंग रिकमेंडेशन नाही आहे, आपण फक्त ह्या ठिकाणी ॲनालिसिस करतोय, हा फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी व्हिडिओ बनवला जातोय, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो चला नेक्स्ट अपडेट आपण बघूया. सो मित्रांनो, जे नेक्स्ट अपडेट आहे ते आहे एक्झिगोबद्दल. सो मित्रांनो, काल परवा मी, मला एक्झॅक्ट आठवत नाही आहे, मी एक्झिगोबद्दल या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला होता आणि तुम्हाला हे सुद्धा सांगितलेलं होतं की एक्झिगोमध्ये तुम्ही या ठिकाणी I P ओसाठी बिडिंग करू शकता, कारण ही जी कंपनी आहे ती एक सर्व्हिस बेस्ड कंपनी आहे, असेट लाईट मॉडेल बिझनेस आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो सध्याची मार्केट कंडिशन्स पाहता I P O खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी रिटर्न्स आपल्याला देऊ शकतात आणि अठ्ठ्याऐंशी रुपये ते त्र्याण्णव रुपये ह्याचं बिडिंग प्राईज होतं. आणि सद मित्रांनो हेही तुम्हाला मी सांगितलेलं होतं की ह्या ठिकाणी एकशे अठ्ठावीस रुपयांपर्यंत हा स्टॉक ओपन होऊ शकतो, कारण मार्केटच्या कंडिशनच खूप जास्त पॉझिटिव्ह आहेत. बट आता आणखीन एक चांगली न्यूज निघून आलेली आहे. आज बारा तारीख होती स्टॉकला अप्लाय करण्याची, I P Ola apply करण्याची शेवटची डेट होती आणि शेवटच्या डेटला मित्रांनो हा जो काही स्टॉक आहे तो ऑलमोस्ट नऊ पट ह्या ठिकाणी सबस्क्राईब झालेला आहे. सो आता या स्टॉककडून असलेल्या एक्सपेक्टेशन्स आणखीन जास्त वाढलेल्या आहेत.
कदाचित मित्रांनो हा स्टॉक त्याच्या जे काही लिस्टिंग प्राईज आहे त्याच्या दुप्पट ह्या ठिकाणी ओपन होऊ शकतो. म्हणजे जे काही ह्याचं बिडिंग प्राईज होतं त्र्याण्णव रुपयाच्या आसपास, त्याच्या दुप्पट हा स्टॉक एक होऊ शकतो, ओपन होऊ शकतो असं ह्या ठिकाणी मला सध्या तरी वाटत आहे. कारण मार्केट कंडिशन्स आणि ओव्हर सबस्क्राईब झाल्यामुळे ह्या स्टॉकला खूप चांगली डिमांड ह्या ठिकाणी I P O ओपनिंगच्या दिवशी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. जर तुम्ही ह्याला अप्लाय नाही केलेलं तर ह्या ठिकाणी भिण्याची गरज नाही आहे. येत्या काही दिवसांमध्ये दोन महिन्याच्या अंतरालामध्ये ह्या ठिकाणी आणखी पंचवीस नवीन I P O ह्या ठिकाणी येणार आहेत. सो त्याच्यामध्ये तुम्ही ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकता. अर्थातच त्याविषयीसुद्धा आपण ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचा नक्की ह्या ठिकाणी प्रयत्न करूया. तर मित्रांनो I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.